नमस्कार, फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
मला असं वाटतं की तुमची तोंड ओळख तुम्हीच करून द्यावी. लोकांना कल्पना आलेलीच आहे की आपण कुठल्या सेटवर आहोत आणि आपण कोणाबरोबर आज संवाद साधणार आहोत. पण मला अशी इच्छा आहे की स्वतः देवानेच त्यांच्या तोंडून त्यांची महती सांगावी.
नमस्कार, मी तेजस हेमंत महाजन.
नमस्कार, मी डॉक्टर परिणीता रघुवीर पावसकर, म्हणजेच तुम्हा सगळ्यांचे लाडके सखा माझा पांडुरंग या मालिकेतील विठ्ठल रखुमाई.
आणि आमची ही मालिका सन मराठीवर आपण सगळे पाहतच असाल. 10 मार्च पासून आमची ही मालिका सुरू झाली आहे आणि आमचे वेश बघून तुम्हाला बरेच प्रश्न पडले असतील की नेमकं आम्ही आहोत कोण. तर नाही नाही, आम्ही विठ्ठल आणि रखुमाईच आहोत. पण आता गोष्टीनुसार जर तुम्ही पाहत असाल तर आमची रखुमाई आमच्यावर रुसली आहे आणि रुसून ती थेट गेली आहे पृथ्वी तलावर आणि तिला मनवण्यासाठी मी या गोपवेशात पृथ्वी तलावर जाऊन आता तिची मनवणी करणार आहे.
आणि सगळ्यांचा लाडका, सगळ्यांचा आराध्य दैवत असलेला हा विठुराया जरी असला तरी आत्ता आहे तो मनुष्य वेशातील रंगा म्हणून. आणि रंगा हे या वेशामध्ये तो आलेला असताना या त्याच्या कारभारणीची म्हणजेच लखुमाईची समजूत काढण्यात, तिचा रुसवा काढण्यात एका सामान्य माणसाप्रमाणेच कशी त्याची दमछाक होतीये हे तुम्हाला पाहायला मिळेल. तेव्हा पाहायला विसरू नका आमची मालिका दररोज संध्याकाळी 7:30 वाजता फक्त सन मराठीवर, सखा माझा पांडुरंग.
म्हणजे थोडक्यात तिला सांगायचं असं आहे की नवरा बायकोच्या भांडणामध्ये देव असो वा माणूस, काही फरक पडत नाही, मनवणी आम्हालाच करावी लागते. हे ते आमच्या तिच्या इतकं जे <laughs> जो मेन सार तो आहे तोच आहे.
नक्कीच. <laughs>
त्यामुळे येस, नक्कीच म्हणजे मला असं वाटतं की बायको रुसल्यावर नवऱ्यानेच मनवलं पाहिजे. तर चाललोय आम्ही आमच्या रखुमाईला मनवायला, पण तुम्ही पाहायला विसरू नका सखा माझा पांडुरंग दररोज संध्याकाळी 7:30 वाजता फक्त सन मराठीवर.
सन मराठीवर.
आणि ही मुलाखत तुम्ही पाहत आहात फिल्मी गप्पा.